पुसद तालुक्यातील बेलगव्हाण घाटातील जंगलामधील लहान पुलावरून मालवाहू ॲपे पलटी झाल्याने 4 जण जागीच ठार झाल्यात, तर उपचारादरम्यान 2 जणांचा मृत्यू झाल्याची घटना 16 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11:30 वाजेच्या दरम्यान घडली आहे. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या 2 चिमुकल्यांना नांदेड येथे उपचाराकरिता भरती केली असून त्यांची प्रकृती सुद्धा चिंताजनक असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे. घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचा व वाहतूक पोलिसांचा ताफा घटनास्थळी दाखल झाला होता. प्राप्त माहितीनुसार दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उमरीच्या देवीला 16 जानेवारी रोजी सकाळी नवसासाठी बकरे घेऊन मालवाहू ॲपे क्रमांक MH 29 3272 मध्ये बसून जवळपास 12 ते 13 जण जात होते. दरवर्षी धुंदी, सिंगरवाडी व जवाहरनगर येथील नातेवाईक उमरीच्या देवीला नवस फोडण्यासाठी जात असतात. मालवाहू ॲपे ऑटोमध्ये बेलगव्हाणच्या जंगलातून जीर्ण झालेल्या पुलावरून ऑटो जात होता. क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी भरल्याने अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.